मुलांनो, चला आज आपण रुपया ही संकल्पना शिकूया. एक रुपयामध्ये किती पैसे असतात?
100 पैसे.
वा, छान. 100 पैशांचा एक रुपया बनतो. आता या ठिकाणी एक रुपया आहे बघा, आहे का? आणि या ठिकाणी मी सर्व 5 पैसे, 10 पैसे, 25 पैसे, 50 पैसे, 20 पैसे अशी नाणी ठेवलेली आहेत. तर तुम्ही या एक रुपयासाठी ही किती नाणी घेणार आणि तो समान बनवणार ते बघा. पटकन मला बनवून दाखवा. स्टार्ट. व्यवस्थित घ्या, कोणती नाणी घेताय ते बघा, व्यवस्थित बनवा. स्वराज, दीक्षा, गौरी, शिवन्या, छान. ही नाणी आता आपण बघतोय 5 पैशांच्या आहेत, 10 पैशांच्या आहेत. वा, कुणी बनवलाय पहिल्यांदा? गौरी, ठीक आहे. स्वराज, वा छान. हा गौरीनं बनवलेला आहे. स्वराज तुझा आण. छान, स्वराजनं अगदी सोप्या पद्धतीनं बनवलेला आहे. बघूया काय बनवलंय, बरोबर किती जणांचा आहे. त्यानंतर कोण बनवतंय बघूया. वा, दोघींनी पण बनवलेला आहे. तर आता आपण मोजून बघूया. गौरी, ठीक आहे, मोजून दाखव बाळा, हे तुझं आहे. हां, मोठ्यानं 20 पैसे म्हण.
20 पैसे.
हां.
पैसे, 40 पैसे, 60 पैसे, 80 पैसे, 90 पैसे, 100 पैसे.
शाबास, अतिशय बरोबर, टाळ्या वाजवा. छान. त्यानंतर कोणी बनवलेलं आहे? स्वराज. स्वराज तुझे कुठे आहे दाखव. हे किती किती पैसे आहेत?
50 पैसे आणि 50 पैसे.
वा, 50 पैसे आणि 50 पैसे म्हणजे 100 पैसे. चला पुढे आता दीक्षा आणि शिवन्यानं पण बनवले आहे. शिवन्या, तुझे दाखव बघू मोजून.
20 पैसे,
20, 10, 30,
30 पैसे, 50 पैसे, 60 पैसे, 70 पैसे, 80 पैसे, 90 पैसे आणि 100 पैसे.
छान, ओके. दीक्षा तुझं दाखव.
20 पैसे, 30 पैसे, 40 पैसे, 50 पैसे.
आणि हे 25 आणि 25 म्हणजे 50. सर्वांचा अतिशय बरोबर आलेला आहे. सगळ्यांनी छानपैकी बनवलं. सर्वांच्यासाठी टाळ्या वाजवा.